मित्रांनो, आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा हा मिळालेला आहे. मित्रांनो, हा अभिजात दर्जा मिळण्यासाठी कोणकोणते निकष आवश्यक असतात, तसेच हा अभिजात दर्जा मिळाल्यामुळे आपल्याला काय फायदा होणार आहे, या सर्व बाबींची चर्चा मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपल्या शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. सर्वप्रथम मित्रांनो बघूयात की अभिजात भाषेसाठी असलेले निकष, म्हणजे एखादी भाषा अभिजात घोषित करण्यासाठी कोणकोणते निकष हे आवश्यक असतात. यामध्ये बघा, सर्वप्रथम पहिला निकष आहे पुरातन साहित्य. मित्रांनो, एखाद्या भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी सदर भाषेचा इतिहास हा सुमारे 1500 ते 2000 वर्ष जुना असावा लागतो आणि त्या भाषेचं प्राचीन साहित्य आजही उपलब्ध असावं लागतं. त्या दृष्टिकोनातून आपल्या मराठी भाषेचा इतिहास हा फार जुना आहे, हा फार पुराणा आहे. तसेच आपल्या मराठी भाषेचं प्राचीन साहित्य देखील आज उपलब्ध आहे. यानंतर पुढचा जो निकष आहे तो आहे समृद्ध साहित्य परंपरा. मित्रांनो, भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी सदर भाषेतील साहित्य हे असे असावे जे प्राचीन काळापासून ते अलीकडच्या काळापर्यंत अस्तित्वात आहे आणि त्याचं महत्त्व हे सिद्ध झालेलं आहे. तसंच महत्त्व मित्रांनो आपल्या मराठी भाषेला आहे, कारण आपल्या मराठी भाषेचं जे साहित्य आहे ते साहित्य फार प्राचीन काळापासून ते अलीकडच्या काळापर्यंत हे अस्तित्वात आहे आणि आपल्या मराठी भाषेला समृद्ध अशी साहित्य परंपरा लाभलेली आहे. यानंतर पुढचा जो निकष आहे तो मूळ भाषा. मित्रांनो, सदर भाषा ही स्वतंत्र भाषा असावी व ती इतर भाषेपासून थेट उधार घेतलेली नसावी. तशी आपली मराठी भाषा ही स्वतंत्र भाषा आहे आणि ती इतर कोणत्याही भाषेपासून उधार घेतलेली भाषा नाही आहे. यानंतर पुढचा जो निकष आहे तो निकष आहे सांस्कृतिक महत्त्व. मित्रांनो, सदर भाषा ही त्या समाजातील सामाजिक, सांस्कृतिक व ऐतिहासिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची असावी लागते. असंच महत्त्व हे आपल्या मराठी भाषेला आहे. मित्रांनो, आपली मराठी भाषा ही सामाजिक, सांस्कृतिक व ऐतिहासिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची भाषा आहे. आता यानंतर बघा मित्रांनो, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानं कोणते फायदे होणार आहेत हे आपण या ठिकाणी बघूयात. मित्रांनो, सर्वप्रथम पहिला फायदा म्हणजे बघा, भाषेचं संवर्धन आणि संरक्षण. मित्रांनो, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळं मराठी भाषेचं संवर्धन व संरक्षण करण्यासाठी पुरेसा निधी हा शासनाकडून मिळणार आहे. त्यामुळं मराठी भाषेच्या जतनासाठी आणि पुरातन साहित्याच्या अभ्यासासाठी प्रोत्साहन हे मिळणार आहे. यानंतर मित्रांनो, शोधकार्याला प्रोत्साहन मिळणार आहे. मराठी भाषेवर संशोधन करणाऱ्या व्यक्तीला राष्ट्रीय स्तरावर विशेष अनुदाने आणि शिष्यवृत्ती देखील दिल्या जाणार आहेत.
यानंतर बघा मित्रांनो, शैक्षणिक विकास. मित्रांनो, मराठी भाषेतील प्राचीन साहित्य, संस्कृती आणि इतिहास यांचा अधिकाधिक शैक्षणिक अभ्यासक्रमात समावेश होईल, ज्यामुळं विद्यार्थ्यांना मराठी भाषेचा जास्तीत जास्त सखोल अभ्यास करता येईल. तर अशा पद्धतीनं मित्रांनो, आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा हा मिळालेला आहे. आपल्या मराठी भाषेने अभिजात दर्जा मिळण्यासाठी जे पूर्ण निकष आहेत ते निकष पूर्णपणे पूर्ण केलेले आहेत आणि त्याचे विविध फायदे हे आपल्याला निश्चितच होणार आहेत. धन्यवाद.